ना सगळं कामावर तरी अजून मालक झोपेलच आहे, उठतच नाही. काय भानगडी काय माहिती. मालकीण म्हणे तू जायच टायमाला मालकाला दूध पाजून जाय म्हणे. आता मालका का उठायचं, का दूध प्यायचं? मला असं वैतागच होतो आता. मला किती टाइम झाला, 10:30 वाजले. मालकीण म्हणे तसं जाऊ नको म्हणे, त्यांना बीपी आहे, शुगर आहे, त्यांना खाऊ घाल, पिऊ घाल. आता काय म्हणा बाई मालकाला. बरं मी जास्त बोलत नाही त्यांच्या संग, त्यांना उठून दिलं असतं. मालक, अ मालक, जाऊ दे, जातेच उठा, दूध घेऊन जाय. मालक, मालक, बाई मालक असे काय झोपले, अंगावर गेल नाही काही नाही, असं काय? मालक,
हम्म.
हो मालक, दूध आणलं होतं. तुम्ही असे काय झोपले ते?
बस ना.
दूध मला जायचं होतं घरी, मी हे सगळं आवरून ठेवलं.
हा, बस. सारं आवरलं?
हा सगळं आवरलं, भांडे बिंडे धुवून.
ते ना रात्री लेट झोपतो ना, मग डोकला लागला तू.
हा मग मालकीनीच फोन आलता ना, मालकाला दूध देऊन मग जाय म्हणे.
हा का?
हा.
ती नाही येत आता, सकाळीच येईन ती.
हा का?
हा.
बरं मी जाऊ का मग?
मग आता एवढं रात्री?
हा मग आता.
तवा जायचं ना त्याच्या मागं.
हा पण मग तुमचं आवरेल नव्हतं ना काही, तुम्हाला तिथं सगळं आवरून ठेवलं, भांडे कुठे घासले.
आता एवढं रात्री कधी जाते?
जाईन मी.
11:30 वाजले आता.
नाही माझ्या नवऱ्याला फोन करते घ्यायला, मग ते रिक्षा घेऊन येते मला घ्यायला.
नाही तर मग झोप इथं.
कुठं?
इथं.
नाही नाही, मी कसं झोपणार?
मागच्या बेडरूममध्ये मालकिनीच्या. मी इथं झोपतो.
नाही नाही मालक, मी पोर आहे लहान लहान घरी.
पण मग आता आमची जबाबदारी आहे ना, एवढ्या रात्री कधी जाशील तू?
नाही काही नाही, जाते मी.
जाते?
हम्म.
नको एवढ्या रात्री.
हम्म.
एवढ्या रात्री नको जाऊ.
का?
परत मालकीन म्हणून तुम्हाला काही समजतं का? तुमच्या सोयीसाठी घरी ठेवली तिला आणि एवढं उशीर पाठवते कोणी?
हो पण इथं तर मी, पण मी थांबले लय अवघड होईल.
सोबत नाही ना तुला कोणी? काय?
आता कसं सांगू तुम्हाला, तुम्ही असे झोपत आहे, बरोबर नाही वाटत ना मला.
अवघडच काय त्याचं?
आता नाही नाही, मी नाही पित.
पिते दूध?
गरम होतं ना?
हम्म, मस्त होतं.
जाऊ का मग मी?
नको ना, थांब ना. आता झोप मोडी, थोडं गप्पा गिप्पा मारू ना.
अहो, मला तुम्ही आणि मला की असे बसले मला लय कसं तरी होतं.
काय होत तरी?
अहो पण मग असं काय सांगू आता तुम्हाला, कसं बोलू?
आणि मी का आता ओळखीचा नाही का काही नाही, इकडेच आहे गोधडे.
हा नाही मला.
अरे इकडे ये ना, इथे जवळ.
हं?
अरे तू काय आपल्या आजकालची आहे का तू? 10 वर्षापासून आहे आमच्याकडे इकडे.
हा मी आहे 10 वर्षापासून.
फक्त एवढं आहे का तू दिवसा काम करते, रात्री नाही पाहिलं ना, आहे ना?
हम्म. आज पहिल्यांदा पाहिलं ना मी तुम्हाला रात्रीचं.
मला ना
हम्म. ते बी झोपेल.
झोपेल म्हणजे मग झोपतच ना रात्री.
तुम्ही झोपेल होते ना?
हा.
पण मग
मग काय?
म्हणजे आता कसं सांगू?
अरे काय नेमकी काय झालं? पैशाची गरज आहे का काय?
अहो नाही हो मालक, पैशाची मला अजिबात गरज नाही.
मलाच काय मग मग काही अडचण आहे का?
मनावर कमवतो तेवढ्यात मी खुश आहे. खरं सांगू का मालक, तुम्हाला पाहिलं ना, तुमचं पाहिलं ना, म्हणजे असं मला लय मूड झाला हो.
हम्म, हम्म, हम्म. मी झोपेलो तेव्हा पाहिलं का?
हा, मी तुम्हाला उठत होते ना मला.
अरे अंगावर टाकायचं ना तो मग.
हा, पण तुम्ही असे झोपेल होते ना मालक, मग मला लय मूड झाला.
मूड झाला खायचा
हम्म. <laughs>
करायचं मूड झाला तो करायचा.
हा हा.
अरे तो नवरा दरवडे आहे ना, तुला सुख नाही भेटत.
नाही ना मालक,
अरे मग आपले तर 10 वर्ष असेच गेले, मग 10 वर्ष बनून मग
पण तुम्हाला मी आजच असं पाहिलं ना, तुम्ही असे मस्त झोपेल होते, पण तुम्ही झोपेल होते पण तुमचं शरीर झोपेल नव्हतं ना.
नाही.
नाही.
ते स्वप्न चालू होतं मग काम.
म्हणजे
एकलं मस्त सुंदर बाई सोबत आहे ना कार्यक्रम चालू होता.
झोपेत?
हा, मला मग ती पोझिशन अशी झाली असेल त्याच्यामुळे तुला मग असं वाटलं असेल.
नाही मालक, तुम्ही खरंच लय भारी आहे.
है ना?
तुम्ही लय आवडत मला मालक.
लय मला तर मी एवढं पाहिलं नाही तुला कधी जवळ.
मी पण नाही पाहिलं.
आपली एवढी भेटच नाही झाली नाही का?
मी तुम्हाला माहिती, मी जास्त बोलत तरी तुमच्या संग, पण आज तुम्हाला पाहिल्यापासून
हा ना. नाही, समोर नाही आली, पण तू साडीवर राहायची, आज गाऊनवर जास्त
मला पहिली तुम्हाला असं पाहिलं ना, मला दमच नाही निघला.
आणि मी बिन गाऊनवर तुला पहिल्यांदाच पाहिलं ना. काय
हा नाही, ते काय झालं, मी पावसात ओले झालते ना,
हे काय मेहंदी गिंदी काय?
मी साडीच घालेली होती, पावसात ओले झाले, मग मालकीण म्हणे मला गाऊन घालून घे.
आज तो मूड झाला मला. हं?
मालकिनीचं गाऊन घातलं ना मी.
करायची माझ्या माझ्या करायची
हा आताच का?
रात्रभर करून आज.
आज मालकीण घरी नाही.
हं? आहे ना?
हम्म.
बरं मग असं कधी कधी येशील का बरं?
कधी कधी काय, मी आता येतच आहे ना तुमच्याकडे कामाला.
कामाला आहे पण मग तू रात्रीच कामाला येत नाही का?
हा येत जाईन, पण मालकीण घरी नसल्यावर.
हां
मालकीण घरी नसली का मग तुम्ही मला फोन करीत जा.
100%.
हा मला तुम्हाला असं पाहून मला लय मूड झाला असं वाटतं लगे.
अरे पण मग तुला काही अपेक्षा माहिती
नाही, अपेक्षा काहीच नाही मला.
नाही?
नाही.
यायला पहिली बाई पहिली म्हणतो.
हं.
हं? तर देत जाईन मी, माझ्या खुशीने देत जाईन तुला.
सगळं काही सगळं काही पैशावरच थोडं राहतं मला.
मग
प्रेम भावना.
ते आहे म्हणा, प्रेमानं जास्त भारी राहतं, पैशात टिकत नसतं.
हम्म. हा मग आता तुम्ही माझ्या भावना समजून घ्या,
पैशानं कसं आहे, अपेक्षा वाढत चालते ना,
तुम्ही माझ्या भावना समजून घ्यायच्या, मी तुमच्या घेईन.
सुख दुःख वाटून घेईन ना प्रेम असले, व्यवहार म्हणून नाही.
हा मग त्याच माझ्या नवऱ्याला टाईमच नाही मला. हा माझ्या नवरा गाडीवर जातो, रात्री दारू प्यायला राहतो, मग त्या.
हं. जाऊ दे आता, तोही सारे हाऊस करतो मी, दिवसा करेन आणि रात्री करेन.
हा हा मला.
हं?
हम्म.
मग असं कोरडं कोरडंच का घ्यायचं लगेच?
लगेच.
मग ब्लँकेटमध्ये.
चालेल ना.
हं? मस्त माझ्यावर सकाळ.
रातभर थांबू ना?
हो.
हं?
बिंदास, काही टेन्शन नाही. काय?
तुम्हाला काय अडचण नाही मला?
अरे मी तर खुश झालो, मला काय अडचण जायची.
म्हणजे असं पाहिलं ना तुम्हाला, मला कसं तरी झालं.
हं? अरे लय भारी काम झालं ना.
हं.
बरं झालं मग तो पाहिलं. हं? मला तरी आता तुझ्यासारखी अशी बाई भेटली कायमची.
थांबा, मी दूध ठेवले गॅसवर, दूध दूध उतू जाईल.
अरे तो आता लालची लावला, लवकर ये ना, दम निघा ना, आहे ना? शाला एवढी 10 वर्षापासून आपल्याकडे कामाला, कसं काय पाहिलं नस भाऊ आपण? आणि 10 वर्ष किती माझ्या मारली असती. आणि जाऊ दे आता, इथून पुढं गोय ना, मस्त कायमचंच झालं आपल्याकडं आता. आटप ना ते नंतर कर, चाल लवकर, दम निघा मग, चाल चाल चाल. चल लवकर.
अरे ते दूध ठेवलं होतं ना.
गेलंच ठेवलं इकडं बाजू. चल.
लगेच
हो ना.
मला
आता तुला करायचं मोड झालं मला तुझ्यापेक्षा दुप्पट झालं.
मला लय मोड झाला मला खरंच असं वाटतं तुमच्या जवळच राहावं.
है ना? है ना?
हां.
चला, लय भारी काम झालं यार आज.
आता रातभर
हा ना.
मला.
हम्म. लय जवान बाई भेटले आता.
हा ना मला.
एकच नंबर. हा, या पुढं सर, आता दमच निघाला मला.
हम्म. मालक हळू, मालक हळूहळू करा बरं.
हम्म.
अहो लय दुखत मालक, ऐकू टोचत आहे मालक.
लय भारी वाटलं ना?
अहो, सोडा ना.
लय भारी वाटलं ना?
मालक हळू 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 ना मालक, काय?
लय भारी वाटलं ना? आज रातभर आहे हा?
हम्म.
रात्रभर माझं.
मालक बस ना. आ. अहो, मालक सोडा, बस ना.
आपलं थांब ना, रात्रभर माझ्या मारायचं कुठं चाललं?
आता उठते ना.
नाही नाही, दे.
हं?
आपलं रात्रभर माझ्या मारायचं, रात्रभर करायचं.
हं? हा पण आता कसं टाइम झाला ना.
टाइम झाला त्याला काय होतं?
1 वाजला रात्रीच.
मजा आली का नाही?
मजा आली.
हां, अजून?
नाही आता नाही.
मग?
आता नंतर मी उद्या परवा येईल ना.
हं.
हं.
नाही नाही, अजून एकदा.
हं?
अजून एक.
अजून एकदा हळूहळू बघ मग.
हं. हा, लय मजा आली ना.
हं.
हं.
मालक बस, बस ना मालक.